चला, गच्चीवर आलोय आणि दिवाळीची छान अशी आता गॅलरी वगैरे धुवून काढायची.
हा हा, तुला बसवतो मी एकटीला.
नको रे, तिथं नाही बसता येणार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आहे धनत्रयोदशी आणि संध्याकाळी मस्त अशी धनत्रयोदशीची पूजा करायची आहे. त्या त्या अगोदर मी माझी गॅलरी वगैरे एकदा स्वच्छ करून घ्यावी म्हटलं, कारण ना जास्त वरती खूप जास्त प्रमाणामध्ये धूळ येते आणि इथेच दिवे वगैरे लावायचे आहे, लायटिंग लावायचे आहे, तोरण लावायचे आहेत, म्हणून म्हटलं एकदा सगळं स्वच्छ करून घ्यावं. आणि इथे लगेच वाळतं देखील, पण वरती म्हणजे असलं ना की खूप जास्त धूळ येते आणि आमचं घर अतिशय रोडवरती असल्यामुळे गाड्या वगैरे सारख्या येत जात राहतात ना, तर मग गॅलरीमध्ये कंटिन्यू धूळ येत असते, तर ती अशी पुसून वगैरे जमतच नाही, डायरेक्ट पाण्यानेच साफ करावी लागते. आणि दिवाळीचा माहोल एकदम छान वाटतोय सध्या, सगळ्यांच्या घराला पण दिवे वगैरे लागलेले आहेत, म्हणजेच आकाशकंदील वगैरे आणि लायटिंग वगैरे तसे आमच्या घराला देखील आज लागणार आहे. तर मी आले वरती सगळी साफसफाई करण्यासाठी, तर माझ्या मागे हे दोन्ही लेकरं पण आले आणि म्हणे आम्ही पण तुला मदत करू लागतो मम्मी. म्हटलं चला मग, आता अभयने तर मला मदत केली कारण तो मोठा आहे, पण ही आमची चिमुकली ना मध्ये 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 करते, अजिबात काही काम करू देत नाही आणि झाडू दे मला, मला साफ करायचे, हे करायचे, आणि पूर्ण ती ओली झाली होती. त्यानंतर मला तिला साफ करण्यात आणि तिचं आवरण्यातच जास्त वेळ गेला. तर असं ती करत असते. थोडासा तिला मोबाईल दिला आणि म्हटलं बस बाई तू एकदाची खाली. आता ती बसलेली आहे खाली आणि आता अभय आणि मी छान असे तोरण लावून घेतो. तर आता माझा अभय मोठा झालेला आहे आणि तो बऱ्यापैकी मला बऱ्याच कामांमध्ये मदत करतो आणि त्याच्या पप्पांना जास्त वेळ नसतोच, कारण वेळ असला की मग ते तसं करतातच घरी असलं की, पण आता काय करणार ड्युटीमुळे याच्यामुळे त्यांना नाही वेळ भेटत जास्त, म्हणून मग आता तो मला बऱ्यापैकी मदत करत असतो. तर हे तोरण ना मी मागच्या वर्षी आणलेले आहे आणि मला खूपच जास्त आवडले होते हे बाजारामध्ये जेव्हा लावलेले होते ना तर तेव्हा. तर खरं तर तोरण खाली लावायचे होते, पण आम्हाला दोघाला काही एवढं व्यवस्थित जमत नव्हतं, त्यामुळे मग ग्रिललाच ते लावून घेतले आणि छान त्याला पॅक वगैरे केलं. खरं तर आज धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीचं खूप जास्त महत्त्व असतं. चला तर आता आपण थोडं बघू की धनत्रयोदशी का साजरी करतात आणि धनत्रयोदशीचं काय महत्त्व आहे, थोडक्यात बघूया. तर धनत्रयोदशी हा दिवाळीच्या 5 दिवसांच्या सणातील पहिला दिवस असतो. या दिवशी भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. धनत्रयोदशी साजरी करण्यामागं पण काही कारण आहेत. तर भगवान धन्वंतरीचा जन्मदिन, या दिवशी समुद्रमंथनातून भगवान धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले. ते आरोग्य आणि आयुर्वेदाचे देव मानले जातात, म्हणून या दिवशी त्यांची पूजा केली जाते आणि आरोग्य, दीर्घायुष्य, यासाठी प्रार्थना केली जाते. आणि लक्ष्मीपूजेचा दिवस, या दिवशी लोक धन, सुवर्ण, चांदी, नवीन भांडी किंवा वस्तू खरेदी करतात, कारण असे मानले जाते की आज घेतलेले धन वाढते, त्यामुळे धन आणि त्रयोदशी मिळून धनत्रयोदशी असे नाव पडले. आणि याच दिवशी यमदीपदान देखील केले जाते, म्हणजे यमासाठी एक दिवा बनवला जातो आणि संध्याकाळी घराच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून दीपदान करतात. असे मानले जाते की या दिवशी दीपदान केल्याने अकाल मृत्यू टाळतो आणि कुटुंबात सुख समृद्धी राहते. या दिवशी अजून काय काय केलं जातं तर नवीन वस्तू, सोनं, चांदी, भांडी खरेदी, घरात साफसफाई आणि सजावट, संध्याकाळी यमदीपदान आणि भगवान धन्वंतरी आणि लक्ष्मीची पूजा. धनत्रयोदशी हा दिवस आरोग्य, समृद्धी आणि शुभारंभाचा प्रतीक आहे. दिवाळीची सुरुवात याच दिवशी होते, म्हणून ह्या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. तर आज मी याच दिवशी धनत्रयोदशीच्या निमित्ताने पुन्हा एकदा घराची साफसफाई तर तशी पूर्ण झालेलीच होती, पूर्ण डीप क्लिनिंग झालेलीच आहे. पण म्हटलं चला आता लक्ष्मीच्या स्वागताची तयारी म्हटलं की पुन्हा एकदा आपण मस्त एकदा शेवटचा हात फिरवून घ्यावा आपल्या घरावर. सगळे दरवाजे वगैरे सगळं व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतलं आणि दरवाजावरती स्वस्तिक वगैरे सुद्धा मी काढत असते. शुभलाभचं जे चिन्ह आहे ते देखील काढत असते, कारण ना या दिवशी म्हणजे हे दिवसच एवढे शुभ असतात, हे 4 ते 5 दिवस, तर या दिवशी कुठलंही काम केलेलं आपण शुभच मानलं जातं. त्यामुळे मग शक्यतो या दिवशी खरेदी केलेली खूप चांगली असते. आणि बरेच लोक तर काही जर मोठी खरेदी करायची असेल ना तर या दिवसाची वाट बघतात आणि याच दिवशी खरेदी करतात, वर्षभर वाट बघत असतात. तर आता इथे आजी नात्याचं चालू आहे, तर तिला थोडंसं असं गुंतवावं लागतं कशामध्ये तरी, तेव्हा मग ती मला काम करू देते. तर मग मी आईंना म्हटलं चला तुम्ही दोघी खेळा आता. तर तिने तिची डॉक्टर किट काढली आणि तिच्या आजीला चेक करते, आई मी तुला तपासते, जास्त बाहेरचं खात जाऊ नको असं तसं म्हणत असते. त्यानंतर ना आता संध्याकाळी थोडंसं बाहेर पडले घराच्या मार्केटमधून, थोडंसं सामान वगैरे आणायचं होतं, कारण धनत्रयोदशीच्या पूजेसाठी ना माझ्याकडे जो फोटो असतो धन्वंतरी देवतेचा तो नव्हताच, तर तो देखील आणायचा होता. लक्ष्मीचा पण एक फोटो आणायचा होता आणि अजून बाकी काही या चाळण्या वगैरे जे आहेत हे साचे वगैरे मी घेऊन आले येताना, कारण एवढे सुंदर सुंदर स्टॉल सध्या बाहेर लागलेले ना की असं वाटतं काय घ्यावं आणि काय नाही. आणि हो, आजच्या दिवशी ना धने खरेदी करण्याचं पण खूप जास्त महत्त्व आहे, तर म्हणून मी आज धने देखील घेऊन आले होते पावशर. आणि आता घरी आल्यानंतर आता मस्त अशी पूजा करायची होती मला, तर त्यासाठी तयारी करून घेतली. जे बोळके असतात ना त्यामध्ये 5 धान्य वगैरे भरून घेतले, तर कुठलेही 5 धान्य घरातील चालते. तर त्यामध्ये मी मोबाईलवरच व्हिडिओ बघून बघून ही पूजा करत होते. तर त्यामध्ये सांगितलं होतं की साबुदाणा पण भरायचा, म्हणून साबुदाणा देखील भरून घेतला आणि सगळे 5 धान्य भरून घेतले. आता कसं असतं, बऱ्यापैकी बऱ्याच पूजा आपल्याला माहीत नसतात की कशा करायच्या काय करायचे, तर यावेळेस कुठलीही अडचण आपल्याला येऊ नये म्हणून मग एखादा छानशा व्यक्तीचा व्हिडिओ बघायचा आणि त्यानुसार आपली पूजा करायची आणि पूजा पण आपली व्यवस्थित होते, कुठेही बिघडल्या जात नाही. कारण बऱ्याच गोष्टींची माहिती आपल्याला नसते, त्यामुळे मग आपण दुसऱ्यांकडून शिकत असतो या गोष्टी. कारण कोणताच माणूस हा परिपूर्ण नसतो, कुठलीही गोष्ट त्याला एकमेकांकडूनच आपल्याला शिकावी लागते. त्यामुळे मग काही गोष्टी आपण अशा पूजापातीच्या वगैरे तर शिकून घेतल्या तर काहीच हरकत नाही. तसंच त्याच पद्धतीने मी मोबाईलवर बघून बघून ही धनत्रयोदशीची पूजा मांडली आणि छान अशी पूजा करून घेतली. आज खरं तर मला साडी घालायची होती, पण आजच्या खूप जास्त धावपळीचा दिवस होता. आज घरातील कामं, बाहेर जाणं, मार्केटमध्ये थोडीफार खरेदी आणि घरातील स्वयंपाक, थोडेफार फराळाचे पण एक दोन पदार्थ बनवले, तर एवढी दगदग झाली तर माझी इच्छाच राहिली नाही नंतर पुन्हा एकदा रेडी होऊन पूजेसाठी बसायला. तर मग जशी आहे तशी म्हटलं काही हरकत नाही, पूजा करणं महत्त्वाचं आहे. आता 2 दिवस तर मस्त अशी साडी वगैरे घालून छान रेडी व्हायचंच आहे. आणि खरं तर ना ज्या कपड्यामध्ये आपल्याला कम्फर्टेबल वाटतं ना त्याच कपड्यांमध्ये आपण दिवसभर काम करू शकतो आणि थांबू शकतो. आणि साडी वगैरे घालून जर कुठले कामं करायचे म्हटलं ना तर कामं तर करतो आपण, पण म्हणजे एवढं कम्फर्टेबल वाटतच नाही. असं वाटतं कधी एकदा आपल्या कपड्यांमध्ये येऊ आणि कामाला लागू. आणि ज्या कपड्यामध्ये आपल्याला कम्फर्टेबल वाटतं ना त्या कपड्यामध्ये कामं देखील पटापट होतात. चला आता असो, आता रांगोळी वगैरे काढून घेते. आणि रांगोळीचे पण मी छान साचे आणले, कारण काय होतं कधी कधी घाई गडबडीमध्ये पूर्ण रांगोळी वगैरे काढत बसायची म्हटलं तर मग थोडासा वेळ जातो. आणि आता एवढे मार्केटमध्ये सुंदर सुंदर साचे आलेले ना की असे वाटतं ती रांगोळी आपण हातानेच काढली की काय. तर आपला वेळ वाया न जाण्यासाठी हे साचे खरंच घेऊन ठेवलेले चांगले असतात असं मला वाटतंय. पहिले मला हे आवडायचे नाही, पण मी आता बऱ्यापैकी छान छान जे मोठ्या मोठ्या डिझाईनचे आलेले आहेत ना तर ते घेऊन आले. म्हटलं याने काम सोपं होऊन जातं आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसतं. तर अशा पद्धतीने मी माझी पूर्ण पूजा अशी छान करून घेतली आणि एवढं प्रसन्न आज वाटत होतं, खूप सुंदर वाटत होतं. आणि धन्वंतरी देवतेची पूजा केल्यानंतर सगळ्यांना घरामध्ये सुखसमृद्धी, आरोग्य लाभो ही देवाकडे प्रार्थना केली आणि त्यानंतर माझी पूजा झालेली आहे. आता मला स्वयंपाक देखील बनवायचा आहे याच्यानंतर, तर पूजा वगैरे एकदा करून घ्यावी म्हटलं आणि मग स्वयंपाकाला लागावं. तर असा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ जर आपल्या आवडत असेल, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. बाय.